स्वामी समर्थ. Shravani रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज इथे आपल्याला गावरान भेंडीचं कालवण करायचं. हे बघा, अशा पद्धतीने मी तव्यावरच केलेलं आहे सगळं. खूप छान लागतं हे कालवण. हे बघा, अशा पद्धतीनं भाकरीसोबत अतिशय सुंदर लागते आणि ही भेंडी हिवाळ्यातच येत असते, वर्षातून एक वेळेस. तर तुम्ही हे नक्की ट्राय करून पहा. चला तर आपल्याला इथं गावरान भेंडीचं खरडा वापरून केलेलं कालवण करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं गावरान काटाळ भेंडी असते ही. आता मी अशी कट करून घेतलेली आहे ही भेंडी, अशा पद्धतीनं कट करून घेतलेली आहे. इथे 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. खूप छान लागतं खरडा वापरून केलेलं कालवण गावरान भेंडीचं. चला मग आपण करूया. इथे मी 6 ते 7 भेंडी घेतलेली आहे. जेवढी होती माझ्याकडे तेवढीच भेटलेली आहे. शक्यतो ही भेंडी भेटत नाही. गावरान भेंडी खूप महाग पण असते आणि खायला इतकी सुंदर असते बघा. चला आपण करूया. गॅसवर इथे एक मी तवा ठेवलेला आहे, त्याच्यावरती हे मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. थोडंसं तेल टाकून घेऊया. सोबतच 2 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि छान हे भाजून घेऊया मिरच्या. मिरचीला असे डाग पडायला लागले की आपली मिरची छान भाजून झालेली समजायचं. आणि आता हे मिरच्या काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता ही भेंडी पण भाजून घेऊया. याच्यावरती पण थोडं तेल टाकूया. आता ही भेंडी का नाही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच तव्यावर गॅस कमी करून तेल टाकून घेऊया. तेल गरम आहे, त्याच्यावरती जिरे मोहरी टाकायचे, वाटलेला लसण टाकायचा, हे अर्ध टमाटर टाकायचे आणि हा वाटलेला खरडा टाकून घ्यायचा आहे. खरडा म्हणजे मी ते मिरच्या खलबत्त्यामध्ये आबडधोबड वाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही खलबत्त्यामध्ये वाटू शकता किंवा आपण तव्यावर पण तुम्ही कुटून घेऊ शकता. आता मिक्स करून घेऊया. आता हे भेंडी पण टाकून घेऊया. थोडंसं मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकूया आणि मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचे. 1 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचा भाजलेल्या.
एक चमचा दही टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा थोडा, तर तुम्ही थोडं पातळही करू शकता. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया अर्धी वाटी. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले बघा मी. आता हे झाकण ठेवून एक मिनिटभर आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे कालवण, गावरान भेंडीचं कालवण. आता 1 मिनिट झालेलं आहे. भेंडी आपण भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. झाकण काढून घेऊया. आता हे गावरान भेंडीचं कालवण इथे तयार आहे बघा, किती छान झालेलं आहे. खूप छान लागते चव. हे बघा अशा पद्धतीने हे तयार आहे. आता याच्यावरती आपण कट केलेली कोथिंबीर घालूया. आता कट केलेली कोथिंबीर घालता इथे मी. आता हे कालवण आपलं तयार आहे. एक किंवा एक जर भाकरी खायच्या ऐवजी 2 खासाल तुम्ही, हे नक्की ट्राय करा अशा पद्धतीने हे गावरान भेंडीचं कालवण. हे बघा. तर चला पुन्हा भेटूया. धन्यवाद.